गाईज, नमस्कार. तर आज मी बाजार आणलेला आहे. बघ, मी दाखवते तुम्हाला. खूप स्वस्त बाजार होता आज. सगळ्या भाज्या मी 10-10 रुपयाला आणलेल्या आहेत. कोथिंबीर, शेपूची भाजी मस्त फ्रेश गावरान, फ्लावर, करेला मला खूप आवडतो, शिमला मिरची, दोडका, गावरान दोडका. आता मला गावरान वांगी दाखवते. ही बघा गावरान वांगी, मस्त काटेरी वांगी आहेत. हे बघा, यात आहेत मिरच्या, टोमॅटो, गवार, बटाटा, कांदे. कांदे सध्या महाग आहेत. आणि तुम्हाला खाऊ दाखवते एक.
हा,
एक
बैल कोणती? बैल कापतात ना. हा, बैल कापतात का पोळ्या दिवशी का बैलाला?
बघा, हा खाऊ तुमच्या गावी मिळतो की नाही मला सांगा, कमेंट करून सांगा.
पावसाली लागली दाखवा बरं. 4 5 6.
काय बोलतात त्याला तुमच्या इकडे?
तरी ते काय 10,000 बोकड्या कापा.
आमच्या इकडे खाजा बोलतात. मस्त लागतं. मी खाऊन दाखवते. मस्त. बस.
ब्लॉकिंग आहे आज.
हा आहे चिवडा. आठवड्याच्या बाजारातच मिळतो हा चिवडा. या चिवड्यासाठी एक आठवडा वाट बघावा लागते. <laughs> जालन्याचा फेमस आहे हा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.